Hello friends, लक्षात घ्या, बृहन्मुंबई लिपिक ही जी परीक्षा आहे ती लवकरच होणार आहे. त्या धर्तीवर आपण मुंबई महानगरपालिका व शहर या टॉपिकवर आधारित महत्त्वपूर्ण शंभर प्लस प्रश्न म्हणजे जवळपास एकशे पस्तीस प्रश्न बघणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर प्रश्न बघितले आहेत. तो व्हिडिओ देखील आपण विद्यार्थी मित्रांनो चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन वॉच करू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करायचं आहे, त्यापूर्वी लक्षात घ्या, ज्या पद्धतीने एक्झाम पॅटर्न आहेत म्हणजेच काय, शंभर प्रश्न, दोनशे मार्क, शंभर मिनिटे वेळ, अशाच पद्धतीने आपण विद्यार्थी मित्रांनो टेस्ट डिझाईन केले आहेत. एक रुपयामध्ये तुम्हाला ही टेस्ट भेटून जाईल. याकरिता तुम्हाला आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator ते डाउनलोड करायचं आहे. त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कोर्स परचेस करा. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ज्या पद्धतीने एक्झाममध्ये इंटरफेस आहे टेस्टचा तोच इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी भेटेल. तर ॲप डाउनलोड करा आणि विद्यार्थी मित्रांनो टेस्ट अटेम्प्ट करा. त्याच पद्धतीने मुंबई शहर आणि महानगरपालिका विशेष पाचशे प्लस प्रश्न ई बुक, पंचवीस ऑनलाईन टेस्ट आपल्याला पाहिजे असेल ते देखील आपण ॲप डाउनलोड करून विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, हुतात्मा चौकाचे जुने नाव काय होते? तर याचे योग्य उत्तर आहे फ्लोरा फाउंटन चौक. दोन हजार दहाला हा स्थापन करण्यात आला. हे विद्यार्थी मित्रांनो जुने नाव होते. पुढील क्वेश्चन आहे, मुंबईमधील कोणत्या संग्रहालयाला युनेस्कोने एशिया पॅसिफिक हेरिटेज अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? तर हे कोणतं आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, जागतिक वारसा स्थळात समाविष्ट असणारे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस च्या इमारतीची रचना कोणत्या ब्रिटिश अभियंत्याने केलेली आहे? तर त्यांचं नाव आहे फ्रेडरिक विल्यम स्टीव्हन्स. पुढील क्वेश्चन, मुंबईचा पहिला राजा म्हणून कोणाला ओळखले जाते? तर उत्तर आहे राजा भीमदेव. पुढील क्वेश्चन, मुंबईमध्ये कॉटन किंग म्हणून प्रसिद्ध असणारे तसेच मुंबई शहर बाजार स्थापनेत मोठा वाटा असणारे व बँक ऑफ बॉम्बेचे संस्थापक कोण होते? तर योग्य उत्तर आहे प्रेमचंद रायचंद. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघतोय, मुंबईमधील कोणते महान समाजसुधारक एशियाटिक सोसायटीचे पहिले भारतीय सदस्य होते तसेच बॉम्बे लेजिस्लेटिव्ह कौन्सिलचे ते पहिले भारतीय सदस्य होते? तर राईट आन्सर आहे जगन्नाथ नाना शंकर सेठ. पुढील क्वेश्चन, मुंबईमधल्या कोणत्या व्यक्तीने भारतातील लोहपोलाद उद्योगाचा पाया घातला? तर ही व्यक्ती आहे जमशेदजी टाटा. पुढील क्वेश्चन, भारतीय अणु कार्यक्रमाचे जनक टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चचे संस्थापक होमी जहांगीर भाभा यांचा जन्म कोठे झाला? तर तो झाला आहे मुंबई या ठिकाणी. पुढील क्वेश्चन, स्टुटगार्ड येथे भारतीय ध्वज फडकावणाऱ्या मादाम कामा यांचा जन्म कोठे झाला? तर तो झाला आहे मुंबई या ठिकाणी. पुढील क्वेश्चन, ब्रिटिश काळात इंग्लंडचा राजा किंग्स जॉर्ज पाचवा आणि क्वीन मेरी यांच्या स्वागतासाठी मुंबईमध्ये कोणती वास्तू उभारली?
तर उत्तर आहे गेटवे ऑफ इंडिया. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून खाली thank you comment करा. लक्षात घ्या, आम्हालाही चांगलं वाटेल की आपण जे एफर्ट्स घेतोय ते आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचत आहे. पुढील क्वेश्चन आहे, इंग्लंडमधील बिग बेन या घड्याळी मनोऱ्याच्या धर्तीवर मुंबईमध्ये कोणता घड्याळी मनोरा बांधला गेला? तर तो आहे राजाबाई टॉवर. पुढील क्वेश्चन, भारतातील पहिले कायमस्वरूपी क्रीडा स्थळ म्हणून ओळखले जाणारे ब्रेबॉर्न स्टेडियम कोणत्या शहरात आहे? तर ते आहे मुंबई. पुढील क्वेश्चन, मुंबईमधील सुप्रसिद्ध आझाद मैदानाचे जुने नाव काय होते? तर ते होते बॉम्बा बॉम्बे जिमखाना मैदान. पुढील क्वेश्चन, सुप्रसिद्ध शिवाजी पार्कची निर्मिती महापालिकेने कोणत्या वर्षी केली? तर ती केली आहे एकोणीसशे पंचवीसला. पुढील क्वेश्चन, शिवाजी पार्कचे जुने नाव काय होते? तर ते होते माहीम पार्क. पुढील क्वेश्चन, मुंबईसाठी स्वतंत्र पोलीस आयुक्त हे पद कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले? तर हे करण्यात आलं आहे अठराशे छप्पनला. एकशे सतरा नंबरचा प्रश्न, बृहन्मुंबई पोलीस दलाचे पहिले भारतीय पोलीस कमिशनर कोण होते? तर ते होते एस एस भरूचा. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, स्वातंत्र्यानंतर बॉम्बे पोलीसचे पहिले पोलीस प्रमुख कोण होते? तर ते आहे जे एस भरूच. बॉम्बे प्रांताचे पहिले पोलीस आयुक्त कोण होते? तर ते होते सर फ्रँक सॉटर. अठराशे चौसष्टला त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ॲप जर डाउनलोड केली तर लक्षात घ्या काही दिवसांमध्ये आपण डिस्काउंट देणार आहे, त्याचे डिटेल देखील तुम्हाला ॲपमध्ये भेटून जातील. त्यामुळे ॲप नक्की डाउनलोड करा. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी त्या ओ टी पी टाकल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लॉग इन व्हाल. त्यानंतर तुम्हाला जो वाटेल तो कोर्स तुम्ही विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी परचेस करू शकता. पुढील क्वेश्चन आहे, मुंबई पोलीसमध्ये श्वान पथकाची स्थापना कधी करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे एकोणीसशे पासष्टला. पुढील क्वेश्चन, मुंबई पोलीसमध्ये संगणकाचा वापर पहिल्यांदा कधीपासून सुरू झाला? तर तो सुरू झाला आहे एकोणीसशे शहात्तरपासून. पुढील प्रश्न, सध्याच्या मुंबई पोलीस मुख्यालयाचे डिझाईन कोणी केलेले आहे? तर ते केलेलं आहे जॉन ॲडम्स अठराशे चौऱ्याण्णवमध्ये. पुढील क्वेश्चन, मुंबई पोलीसमध्ये सध्या एकूण किती पोलीस झोन आहेत? तर ते आहेत बारा. पुढील क्वेश्चन, मुंबईमध्ये पोलीस ठाण्याची संख्या एकूण किती आहे? तर ते आहे चौऱ्याण्णव. नेक्स्ट, मुंबई पोलीस दलावर राज्याच्या कोणत्या खात्याचे नियंत्रण असते? तर ते असतं गृह खाते. पुढील क्वेश्चन, मुंबईतील सर्वात जुन्या पोलीस ठाण्याचे नाव काय आहे? तर ते आहे पायधुनी पोलीस ठाणे. पुढील प्रश्न, आधुनिक बृहन्मुंबई पोलीस दलाची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर ती झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला.
पुढील प्रश्न, मुंबई पोलीस अधिनियम हा कोणत्या वर्षाचा आहे? तर तो आहे एकोणीसशे एक्कावन्न. नेक्स्ट, मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर ते आहेत देवेन भारती. नेक्स्ट, मुंबईसाठी विशेष पोलीस आयुक्त हे पद कधी निर्माण करण्यात आले? तर ते करण्यात आलं आहे जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये. पुढील प्रश्न, बृहन्मुंबई पोलीस आयुक्तांच्या अधिपत्याखाली किती सहपोलीस आयुक्त असतात? तर ते असतात एकूण पाच. पुढील क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय लोकसंख्या अध्ययन संस्था कोणत्या शहरात आहे? तर ते मुंबई शहरात आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील एकमेव इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच I I T Mumbai कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे पवई या ठिकाणी. National Institute of Industrial Engineering ही संस्था मुंबईत कोणत्या ठिकाणी आहे? तर ती आहे पवई, मुंबई उपनगर या ठिकाणी. पुढील प्रश्न, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कुठे आहे? तर हे आहे तुर्भे या ठिकाणी. अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपणाला जर मुंबई महानगरपालिका अधिनियम यावर आधारित नऊशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण विकत घेऊ शकता. यासोबत तुम्हाला पस्तीस ऑनलाईन टेस्ट, मुंबई महानगरपालिका अधिनियम पी डी एफ इंग्लिश आणि मराठी दोन्ही हे देखील भेटेल. याची जी प्राईस आहे ती आहे एकशे नव्याण्णव रुपये. आपण ॲप डाउनलोड करू शकता आणि हा कोर्स परचेस करू शकता. जर आपल्याला मुं bmc कार्यकारी सहाय्यक आणि निरीक्षक याकरिता जर कंप्लीट पॅकेज पाहिजे असेल, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि मुंबई जिल्हा विशेष प्रश्न, तर हे जे पॅकेज आहे ते फक्त तुम्हाला पाचशे रुपयामध्ये भेटेल. आपण ॲप डाउनलोड केल्यानंतर हा कोर्स दिसेल, परचेस करा आणि तयारीला सुरुवात करा. त्यानंतर पुढील प्रश्न, नवे मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? ते आहे वाशी या ठिकाणी. नेक्स्ट, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा केंद्रीय नागरी सेवा परीक्षांमध्ये टक्का वाढवण्यासाठी मुंबईमध्ये कोणती संस्था स्थापन करण्यात आली? तर ती सुरू करण्यात आली आहे प्रशासकीय सेवा पूर्व प्रशिक्षण केंद्र. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय लोकसंख्या विज्ञान संस्था मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर ते आहे मुंबई या शहरात. पुढील क्वेश्चन, एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट साली स्थापन झालेल्या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम आय डी सीचे मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, म्हाडा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळाचे मुख्यालय कुठे आहे? ते देखील मुंबईमध्ये आहे. Next, Tata Institute of Fundamental Research ही संस्था कोणत्या शहरात आहे? तर ती आहे मुंबई या शहरामध्ये. नेक्स्ट, भारतीय नौदलाचे I N S Ashwin हे प्रशिक्षण केंद्र कोणत्या शहरांमध्ये आहे?
तर ते आहे मुंबई या शहरामध्ये. पुढील प्रश्न, हाफकिन इन्स्टिट्यूट ही संस्था कोणत्या शहरात आहे? तर ही संस्था मुंबई या शहरात आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? हे देखील मुंबई या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, मुंबईमधील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय रासायनिक खताचा कारखाना आहे? तर तो आहे ट्रॉम्बे सायन या ठिकाणी. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य कृषी व उद्योग विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे मुंबई. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य मत्स्य व्यवसाय विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर ते देखील मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र पेट्रोकेमिकल महामंडळ मुख्यालय मुंबई. महाराष्ट्र आर्थिक विकास महामंडळ मुख्यालय मुंबई. कोणत्या शहरात महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक विकास महामंडळाचे मुख्यालय आहे? उत्तर मुंबई. कोणत्या शहरात जे जे स्कूल ऑफ आर्ट्स ही संस्था आहे? उत्तर आहे Mumbai. Next, Reserve Bank of इंडियाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? आन्सर आहे मुंबई. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नाणे संग्रहालय महाराष्ट्रातील कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे मुंबई. भारतामध्ये आंतरराष्ट्रीय लोकसंख्या अध्ययन संस्था कोठे आहे? उत्तर Mumbai. Next, I N S हमला ही सैनिकी प्रशिक्षण संस्था मुंबईमधील कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर Malad. Next, I N S Rajendra ही नौदल प्रशिक्षण संस्था कोणत्या शहरात आहे? उत्तर मुंबई. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया एक लाईक करा आणि शक्य असेल तर कमेंटमध्ये thank you देखील म्हणा. पुढील प्रश्न, Marine Engineering and Research Institute ही संस्था भारतातील कोणत्या शहरात आहे? उत्तर मुंबई. नेक्स्ट, केंद्रीय मत्स्य शिक्षण संस्था मुंबई या शहरात आहे. महाराष्ट्र प्रादेशिक कर्करोग केंद्र मुंबई शहरामध्ये आहे. भारतातील पहिले महिला विद्यापीठ एस एन डी टीचे मुख्यालय कुठे? तर मुंबई. महाराष्ट्रात अवकाश विज्ञान विद्यापीठ कुठे? Answer Mumbai. Bhabha Atomic Research Centre देखील मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर कोकण विकास महामंडळाचे मुख्यालय मुंबई शहरात आहे. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे? तर तुर्भे या ठिकाणी. मुंबईतून किती राष्ट्रीय महामार्ग जातात? तर एकूण तीन जातात. मुंबईतून जाणारे राष्ट्रीय महामार्ग कोणते? तर N H three, N H four आणि N H eight. N H थ्रीचे बदललेले नाव काय आहे? तर ते आहे आता N H one six zero किंवा एन एच सिक्स्टी.
N H four N H एटचे बदललेले नाव काय? तर ते आहे एन एच फोर्टी एट. भारतातील सर्वात व्यस्त आंतरराष्ट्रीय विमानतळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाचा कितवा क्रमांक लागतो? तर तो लागतो दुसरा. आशियातील नववे सर्वात व्यस्त विमानतळ आहे. पुढील प्रश्न, जगातील सर्वात व्यस्त आंतरराष्ट्रीय विमानतळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाचा कितवा क्रमांक लागतो? तर तो लागतो पंचवीसवा. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या नदीवर आहे? तर ते आहे मिठी या नदी किनारी. नेक्स्ट, मुंबई पुणे द्रुतगती महामार्गास कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर ते आहे यशवंतराव चव्हाण. नेक्स्ट, भारतातील पहिली शहरी सार्वजनिक वाहतूक सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? उत्तर आहे मुंबई. पुढील प्रश्न, मुंबईच्या बेस्ट या सार्वजनिक वाहतूक सेवेचा प्रारंभ कोणत्या दिवशी झाला? तर तो झाला आहे पंधरा एप्रिल एकोणीसशे सव्वीसला. पुढील प्रश्न, मुंबईची लोकल अर्थात उपनगरीय रेल्वे कोण एकूण किती भागांमध्ये विभाजित करण्यात आले आहे? तर ते आहे तीन. आणि कोणकोणते भाग आहेत? तर पश्चिम, मध्य आणि हार्बर. नेक्स्ट, मुंबईतली पहिली लोकल रेल्वे एकोणीसशे पंचवीस साली कोणत्या दोन ठिकाणादरम्यान धावली? उत्तर आहे बॉम्बे व्हीटी ते कुर्ला हार्बर. देशातील पहिली मोनोरेल सेवा मुंबईमध्ये कोणत्या दिवशी सुरू झाली? उत्तर आहे चार फेब्रुवारी दोन हजार चौदा. पुढील प्रश्न, देशातील पहिली मोनोरेल मुंबईमध्ये कोणत्या दोन ठिकाणादरम्यान धावली? उत्तर आहे चेंबूर ते वडाळा. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिली मेट्रो रेल्वे मुंबईमध्ये कोणत्या दिवशी सुरू झाली? तर ती सुरू झाली आहे आठ जून दोन हजार चौदाला. पुढील प्रश्न, मुंबईतील पहिली मेट्रो रेल्वे कोणत्या दोन स्टेशन दरम्यान धावली? ॲन्सर आहे वर्सोवा ते घाटकोपर. नेक्स्ट, देशातील स्थापन झालेले पहिले सार्वजनिक विमानतळ कोणते? तर ते आहे जुहू विमानतळ. पुढील प्रश्न, मुंबईमधल्या कोणत्या विमानतळावरून फक्त देशांतर्गत विमान वाहतूक चालते? तर ते आहे सांताक्रूज. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाचे जुने नाव काय? तर ते होते सहारा विमानतळ. नेक्स्ट, मुंबई बंदरावरचा ताण कमी होण्यासाठी रायगड जिल्ह्यात न्हावाशेवा येथे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टची सुरुवात कोणत्या दिनी झाली? तर ती झाली सव्वीस मे एकोणीसशे एकोणनव्वदला. नेक्स्ट, मुंबईमध्ये भारतीय नौदलाच्या कोणत्या विभागाचे मुख्यालय आहे? तर उत्तर आहे पश्चिम नौदल. नेक्स्ट, देशातील शहरी भागात असणारे एकमेव राष्ट्रीय उद्यान कोणते? तर ते आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान.
नेक्स्ट, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे मुंबई उपनगर आणि बोरिवली या ठिकाणी. नेक्स्ट, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरामध्ये कोणत्या लेणी आहेत? तर त्या आहेत कान्हेरी लेण्या. नेक्स्ट, भारतातील पहिली कापड गिरणी अठराशे चोपन्नमध्ये कोणत्या शहरांमध्ये स्थापन करण्यात आली होती? तर ती करण्यात आली होती मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, भारतातील पहिली कापड गिरणी मुंबई येथे कोणी स्थापन केली? तर ती स्थापन केली आहे कावसजी नानाभाई दावर यांनी. नेक्स्ट, नरिमन पॉईंट ते गिरगाव चौपाटी ही तीन किलोमीटरची सागरी किनारपट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर ती ओळखली जाते मरीन ड्राईव्ह या नावाने. नेक्स्ट, मुंबईमधील सुप्रसिद्ध जहांगीर कलादालन या वस्तुसंग्रहालयाची उभारणी कोणी केली? तर ती केली आहे सर कावसाजी जहांगीर यांनी. पुढील प्रश्न, मुंबईत जलपर्यटनासाठी प्रसिद्ध असणारा विहार तलाव कोणत्या नदीवर आहे? तर तो आहे मिठी नदीवर. पुढील प्रश्न, स्वातंत्र्यपूर्व काळात संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे नाव काय होते? तर ते होते कृष्णगिरी राष्ट्रीय उद्यान. पुढील प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे बोरिवली या ठिकाणी. पुढील प्रश्न, मुंबईमधील प्रसिद्ध कान्हेरी लेण्या तसेच मंडपेश्वर गुफा लेण्या ठिकाणी कोणत्या उपनगरात आहेत? आन्सर आहे बोरिवली. पुढील प्रश्न, मुंबईतील सुप्रसिद्ध तारापोरेवाला मत्स्य संग्रह स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ती झाली एकोणीसशे एक्कावन्नला. पुढील प्रश्न, म्हातारीचा बूट ही घरसदृश्य वास्तू मुंबईमधील कोणत्या उद्यानामध्ये आहे? उत्तर आहे कमला नेहरू पार्क आणि मलबार हिल या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. गुगल प्ले स्टोअरवर जा, त्या ठिकाणी DnyanVandana Educator टाका, ॲप्लिकेशन येईल, त्याचा लोगो तुम्हाला माहीत आहे, ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यापैकी तुम्हाला कोणताही कोर्स पाहिजे असेल तर तो विद्यार्थी मित्रांनो आपण परचेस करू शकता. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ही एक रुपयाची टेस्ट आहे ती नक्की विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. लक्षात घ्या, तुमचा कंप्लीट अभ्यास झाला असेल तर टाईम मॅनेजमेंटकरिता ही टेस्ट तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल. त्यानंतर तुम्हाला किती मार्क्स पडतात आणि जेवढ्याही विद्यार्थी मित्रांनी त्या वेळेपर्यंत टेस्ट अटेम्प्ट केली असेल त्यातील तुम्हाला रँक देखील विद्यार्थी मित्रांनो कळणार आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करायचं आहे, कमेंटमध्ये thank you म्हणायचं आहे आणि आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत आजचा व्हिडिओ आवर्जून शेअर करायचा आहे. Thank you.